नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण स्पर्धा परीक्षांची अभ्यास पद्धती या घटकाच्या संदर्भात माहिती घेत आहोत. ही माहिती घेताना मागचा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला पाहणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीच्या टिप्स दिलेल्या आहेत, ज्या की ट्युटोरियलच्या माध्यमातून तुम्हाला अतिशय महत्त्वाच्या ठरणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, सध्या सुट्ट्यांची लगबग सुरू झालेली आहे. त्यामध्ये आपल्याला स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासाची सुद्धा सुरुवात करायची आहे. भविष्यामध्ये तुम्हाला कुठेही जावयाचं असेल तर स्पर्धा परीक्षा दिल्याशिवाय पर्याय नाही, हे तुम्हाला माहीतच आहे. प्रत्येक पदवीधरासाठी ही माहिती अत्यंत गरजेची आहे, कारण आपण ज्यावेळेस पदवी घेत असतो त्याचबरोबर स्पर्धा परीक्षांच्या तयारीची सुरुवात सुद्धा आपल्याला करणं गरजेचं असतं, जर आपल्याला चांगल्यात चांगल्या पद्धतीच्या पोस्टवर जायचं असेल तर. मग ती कोणतीही पोस्ट असो, त्यामध्ये आपल्याला स्पर्धा परीक्षेला सामोरं जावंच लागतं. म्हणून स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलवर अशाच पद्धतीच्या स्पर्धा परीक्षेच्या बाबत आपण जी माहिती देत असतो त्याचाच एक भाग म्हणून आजचाही हा व्हिडिओ आहे, लक्षात असू द्या. कारण त्यासाठी तुम्हाला या चॅनलवर कनेक्ट राहा. कनेक्ट राहत असताना हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा आणि कॉमेंट्सच्या माध्यमातून तुमचं फीडबॅकसुद्धा नोंद करा, जे की पुढील व्हिडिओसाठी मला ती प्रेरणा ठरत असते. विद्यार्थी मित्रांनो, सध्या सुट्ट्याचा मोसम असल्यामुळे बऱ्याच अंशी तुम्ही या स्पर्धा परीक्षांचा सुद्धा विचार करू लागलेला असाल. त्याचबरोबर आपल्याला कोणत्या स्पर्धा परीक्षेची तयारी करावयाची ह्याचं सुद्धा नियोजन करत असाल. जर असेल तुम्ही करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी निश्चितच महत्त्वाचा आहे, कारण आपल्याला पुढे जायचं तर मग काही नोट्सच्या माध्यमातून, काही टिप्सच्या माध्यमातून, तर काही मार्गदर्शनाच्या माध्यमातून अशा पद्धतीनं पुढे जाणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी सेल्फ जी काही स्टडी आहे ती सुद्धा महत्त्वाची आहे आणि त्यासाठी ज्या ज्या काही गोष्टी लागतात त्या आपण या चॅनलवर सतत देत असतो. विद्यार्थ्यांना सतत गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून तुमचा वेळ वाचेल, हा यामागचा मुख्य उद्देश असतो. कारण वर्गामध्ये आपण ज्यावेळेस शिकत असतो त्यावेळेला अशा गोष्टीसाठी जास्त वेळ मिळत नाही, मात्र हा वेळ आपल्याला मिळावा यासाठीच या चॅनलवरून अशा सर्व बाबी आपण देतो. आपण असं पाहतो की आपण कुठल्या न कुठल्या स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू करतो. सुरू करतो म्हणजे काय करतो की ती परीक्षा आपल्याला द्याय द्यायची असते. मग त्या परीक्षेच्या पोस्टबद्दल किंवा त्याबद्दलचं आपल्याला अट्रॅक्शन सुरुवातीला असतं, परंतु त्या परीक्षेचा आवाका आपल्याला माहीत नसतो. मग जोपर्यंत आपल्याला हा आवाका माहीत होत नाही तोपर्यंत आपल्याला खऱ्या अर्थानं ती स्पर्धा परीक्षा समजून येत नाही, हे लक्षात असू द्या. सुरुवातीला आपल्याला सर्व मित्र म्हणून आपल्याला ही परीक्षा द्यावायची असते, परंतु ज्यावेळेस त्या परीक्षेचा आवाका लक्षात येतो त्यावेळेस आपल्याला आपल्या अभ्यासामध्ये कोणत्या सुधारणा करायच्यात हे सुद्धा लक्षात यायला पाहिजे.
ते लक्षात येण्यासाठीच या चॅनलवर अशा पद्धतीच्या पद्धतीचा उपयोग म्हणजेच स्पर्धा परीक्षांच्या तयारीच्या पद्धतीचा कशा पद्धतीनं आपल्याला भाग करता येईल किंवा तो करून घेता येईल याबाबतची माहिती आपण या ठिकाणी दिलेली आहे. आता ती कशी दिलेली आहे तर मागील काही मुद्दे आपण पाहिले. आजच्या या व्हिडिओमध्ये सुद्धा अशाच पद्धतीचे एक पाच मुद्दे पाच मुद्दे यासाठी आपण घेतो की आपल्या बोर्डवर तेवढ्याच पद्धतीचे सुटसुटीत मुद्दे बसू शकतात आणि वेळ कमी वेळेचा आपला व्हिडिओ तयार होतो, म्हणून हे पाच मुद्दे आपण घेत असतो. त्यामुळे मागचे सर्व व्हिडिओ कंटिन्युएशनमध्ये तुम्ही पाहणं अत्यंत गरजेचं आहे. आजच्या चर्चेचा म्हणजेच स्पर्धा परीक्षेच्या तयारीच्या पद्धतीचा किंवा अभ्यास पद्धतीचा जो मुद्दा पहिला आहे तो या ठिकाणी आपण कोणत्या पद्धतीचा दिलेला आहे तो पुढील प्रमाणे आहे, हे लक्षात असू द्या. मागील प्रश्नपत्रिकेतील प्रश्नांचा अंदाज घेणे. आता सुरुवातीला सुरुवातीच्या भागात आपण काय पाहिलेले आहे तर तो अभ्यासक्रम घेणे. आता अभ्यासक्रम लक्षात घेणे असं म्हटल्याच्या नंतर अभ्यासक्रम तुम्ही पाहिला, मात्र जी परीक्षा आपल्याला द्यायची असते त्या परीक्षेचे काही मागील प्रश्नपत्रिका उपलब्ध असतात, त्या कुठेही आपल्याला मिळू शकतात. त्याच्यासाठी थोडेसे प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं असतं. मग त्या प्रश्ना प्रश्नपत्रिकेच्या माध्यमातून किंवा ती प्रश्नपत्रिका कशा पद्धतीची आहे त्याचा अंदाज आपल्याला घेता आला पाहिजे. म्हणजेच त्या प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आपल्याला लक्षात येतं. ते स्वरूप लक्षात आलं की आपल्या अभ्यासक्रमाबरोबर कशा पद्धतीची त्या प्रश्नपत्रिकेची जोड घालायची हे सुद्धा आपल्याला समजून येतं. ते समजलं की आपण स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासासाठी पुढे जाऊ शकतो आणि पुढे गेलं की मग आपल्याला आपोआपच आपल्याला त्या परीक्षेची गोडी लागते, दुसऱ्यांना आपण त्याबद्दलचं माहिती किंवा माहिती सांगू लागतो, हे लक्षात असू द्या. आजचा जो काही दुसरा मुद्दा आहे तो म्हणजेच त्यांचा अभ्यासक्रमाशी सुसंगत असा सराव करणे. म्हणजे जे जे काही मागील प्रश्न आहेत त्या प्रश्नांचा आपल्या अभ्यासक्रमाशी संगती लावायची, म्हणजे त्यांची संगती अभ्यासक्रमाबरोबर लागली की त्या संगतीच्या माध्यमातून त्याचा सराव करणं आपल्याला अत्यंत गरजेचं असतं. की जर समजा अशा पद्धतीची पद्धत आपली विकसित झाली की मागील प्रश्नपत्रिका आपण घेतल्या, त्याबाबतचे ते प्रश्न कोणते आलेले आहेत, कशा पद्धतीचे आलेले आहेत, ते जर आपल्याला अंदाज आला, त्याची सुसंगती लावता आली तर निश्चितच आपल्याला प्रश्न तयार करणे आणि त्याची उत्तरे काढणे हे सतत सोपे जाते आणि त्या माध्यमातून आपण आपला अभ्याससुद्धा पुढे नेऊ शकतो. तिसरा जो काही मुद्दा आहे तो म्हणजेच प्रश्न कठीण असतील तर त्यांची काठिण्य पातळी तपासणे. मागील प्रश्नपत्रिकेमध्ये कोणकोणते प्रश्न असे आहेत की जे कठीण आहेत, ते अभ्यासक्रमाशी सुसंगत तर प्रश्न असतातच, परंतु त्या अभ्यासक्रमावर सखोल अभ्यासाअंती ज्या प्रश्नाचं उत्तर मिळतं त्यावेळेस त्या प्रश्नाची काठिण्य पातळीसुद्धा आपल्याला लक्षात यावयास हवी. कारण प्रत्येक परीक्षेमध्ये कोणतीही स्पर्धा परीक्षा असो त्यामध्ये काही असे काठिण्य पातळी जास्तीत जास्त खोलवर असलेले प्रश्न टाकलेले असतात आणि ते प्रश्न आपल्याला लक्षात यावे किंवा त्या प्रश्नांची खोली लक्षात यावी म्हणून आपल्याला अशा प्रश्नपत्रिकांचा सराव होऊन त्या माध्यमातून पुढे जाणे अत्यंत गरजेचं असते. म्हणजे जर आपण असा विचार केला किंवा अशा पद्धतीची जर माहिती घेतली तर आपल्याला आपल्या या अभ्यासक्रमामध्ये पुढे जाता येतं किंवा आपल्या पद अभ्यास पद्धतीमध्ये सुद्धा काही सुधारणा करता येऊ शकतात. त्यासाठीच आपल्याला असा विचार करता येणं अपेक्षित आहे किंवा तो करावा असा यामागचा मुख्य उद्देश आहे. त्यासाठीच आपण हा भाग या ठिकाणी घेत आहोत. चौथा जो काही मुद्दा आहे तो आहे प्रश्नपत्रिकेची तुलना करून बदलाची नोंद घेतली जावी. म्हणजे काय करावे की ज्या ज्या काही प्रश्नपत्रिका मागील आपण पाहिलेल्या आहेत किंवा मागच्या ज्या काही प्रश्नपत्रिका असतात त्या बदलामध्ये ज्या काही नोंदी असतात त्या नोंदी किंवा त्याच्या नोंदीमध्ये जे बदल आहेत त्या बदलाच्या संदर्भात कोणकोणते प्रश्न आहेत त्या बदलांची नोंद घ्यायची आणि ती नोंद घेत असतानाच आपल्याला आपल्या प्रश्नपत्रिकेमध्ये कोणकोणत्या बाबी आहेत त्याचा सुद्धा आपल्याला अंदाज घेता आला की मग आपण काय करतो की त्याची जी कम्पॅरेटिव्हली जी काही तुलना आहे ती करून आपल्याला उत्तरे शोधता येतात आणि ते जर उत्तरे शोधता आली तर निश्चितच आपल्याला त्या उत्तराचा भाग पुढे आपली परीक्षा देण्यासाठी महत्त्वाचा ठरतो. म्हणजेच स्पर्धा परीक्षेच्या अभ्यास पद्धतीमध्ये असे मुद्दे जसे महत्त्वाचे आहेत त्याचबरोबर आपलं स्वतःचं जे काही नियोजन आहे ते सुद्धा नियोजन महत्त्वाचं असतं आणि ते नियोजन करण्यासाठीच आपण या ठिकाणी पाचवा मुद्दा कशा पद्धतीचा घेतलेला आहे तर त्यानुसार अभ्यासक्रमाचा जो रोड मॅप आहे तो रोड मॅप तयार करणे. मग आपण ह्या सर्व गोष्टी जरी लक्षात घेतल्या किंवा अशा लक्षात घेत असताना आपल्याला स्वतःचा एक रोड मॅप तयार करता आलाच पाहिजे. म्हणजे आपल्याला जी कुठली प स्पर्धा परीक्षा द्यायची आहे त्या स्पर्धा परीक्षेच्या संदर्भात आपला एक दृष्टिकोन, आपलं जे काही विजन आहे ते जर क्लिअर झालं तर निश्चित आपण स्पर्धा परीक्षेच्या यशामध्ये आपोआपच पुढे जाऊ शकतो किंवा त्या यशापर्यंत आपण पोहोचू शकतो. असं पोहोचण्यासाठीच आपल्याला अशा सर्व गोष्टींची सरावाच्या माध्यमातून नोंद घ्यायची आणि तो जर सराव झाला तर स्पर्धा परीक्षेच्या अभ्यास पद्धतीच्या संदर्भात आपल्याकडे काही गोष्टी आपोआपच तयार होतात. म्हणजेच आपली अभ्यास पद्धत तयार होते आणि त्याच अभ्यास पद्धतीच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेला सामोरे जात असतो. म्हणून तुम्हाला मी सुरुवातीला सुद्धा असं सांगितलेलं आहे की स्पर्धा परीक्षेसाठी कुठलंही एक पुस्तक वाचायचं नाही, तर आपल्या अभ्यासक्रमानुसार ज्या ज्या घटकावर जी जी माहिती आपल्याला चांगल्या पद्धतीने घेता येईल ती माहिती कलेक्ट करणे, मागील प्रश्नपत्रिकांची नोंद घेणे, त्या प्रश्नपत्रिकेची काठिण्य पातळी तपासणे आणि त्या माध्यमातून आपला अभ्यासाचा सराव करणे, ही साधारणपणे प्रत्येक विद्यार्थ्याने स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासामध्ये आपली पद्धत वापरली तर निश्चितच आपल्याला या सर्व टिप्सचा उपयोगाच्या माध्यमातून फायदा होणार आहे. आणि मग आपल्याला लक्षात येईल की या चॅनलच्या माध्यमातून दिल्या जाणाऱ्या या सर्व टिप्स ज्या तुमच्या ट्युटोरियलच्या माध्यमातून महत्त्वाच्या ठरतात त्यासाठीच तुम्हाला यावर कनेक्ट राहणंसुद्धा आवश्यक आहे. त्यासाठी हे चॅनल तुम्हाला सबस्क्राईब करून घेणं आवश्यक आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.